काय स्वयंपाक बनवायचा सुचत नाहीये आणि वेळ पण खूप कमी आहे. अहो तर मग वैशाली स्वयंपाकघरमध्ये या आणि ऑप्शन्स बघा. वैशाली स्वयंपाकघरमध्ये मी नेहमीच एकदम झटपट होणाऱ्या आणि पटकन होणाऱ्या रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आज अशीच एक नवीन रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. एकदम पटकन होणारी सोयाबीन rice अशी ही रेसिपी आहे आणि आपण मसाले भात जसं बनवतो तशीच ही रेसिपी बनवायची आहे. एकदम सोप्या स्टेपमध्ये मी तुमच्याबरोबर ही रेसिपी आज शेअर केलेली आहे. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची ही सोयाबीन राईसची रेसिपी. सगळ्यात आधी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि त्याची पूर्वतयारी मी इथे काय काय केलेली आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. इथे मी एक वाटी कोलम राईस घेतलेला आहे आणि एक वाटी सोयाबीन चंक्स घेतलेले आहेत. ते दहा मिनिटं मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. आणि एक वाटी मी तांदळासाठी अर्धी वाटी इथे तुरीची डाळ मी इथे घेतलेली आहे. एकदम साधी सिंपल अशी ही रेसिपी आहे. तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी छोट्या दोन पळी इथे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी केलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी तमालपत्र घातलेलं आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही मी ठेचून घेतलेली आहे. तुम्ही हाफ क्रश केलं तरी चालेल. त्यामध्ये ती आपल्याला ॲड करायची आहे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक मोठा मोठा असा कांदा चिरून घेतलेला आहे. चौकोनी कांदा चिरून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. मी इथे टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता कांदा टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये मी फक्त हळद घातलेली आहे आणि हिंग घातलेला आहे. आता आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटं भिजून घेतलेले सोयाबीन आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित हे कांदा टोमॅटोवरती आपल्याला हे सोयाबीन चंक्स जे आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला याच्यामध्ये वापरलेला आहे. बाकी कुठल्याही प्रकारचा मी मसाला याच्यामध्ये वापरलेला नाहीये. फक्त हळद मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि हिरवी मिरचीचा तिखटपणा याच्यात असल्यामुळे मी याच्यात लाल तिखट किंवा कुठल्याही प्रकारचं काळं तिखट यामध्ये वापरलेलं नाहीये. एकदम सिंपल आणि एकदम चमचमीत आणि एकदम छान असा हा सोयाबीन rice तयार होतो. आणि याच्यामध्ये आता स्वच्छ धुवून घेतलेले आपल्याला तांदूळ आणि डाळ घालायचे आहे.
सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी इथे कोलम राईस वापरलेला आहे. जर तुम्हाला बिर्याणी तांदूळ वापरायचा असेल, म्हणजेच बासमती तांदूळ जर तुम्हाला वापरायचा असेल तर पाच ते दहा मिनिटं तो तांदूळ भिजवून ठेवावा, म्हणजे तो छान फुलतो. पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी लिंबू घालणार आहे. अर्ध लिंबू मी याच्यामध्ये घातलेला आहे. लिंबू घालून घ्यायचंय आणि आता इथे चवीप्रमाणे मी इथं मीठ ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता इतका पटकन आणि एकदम झटपट असा हा राईस तयार होतो. आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं आणि एक ते दोन शिट्ट्या मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला याच्या काढायच्या आहेत, म्हणजे मोकळा असा याचा भात इथे तयार होतो. आपला इथे मस्तपैकी सोयाबीन rice इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. एकदम चविष्ट असा हा राईस तयार होतो. तुम्ही सर्वांनी नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. मी माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्यामध्ये मी कांदा टोमॅटो घालून हा राईस तयार केलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.